हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वीटी स्वीटी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनतो आपण साबुदाणा आलूचे पापड. तर साबुदाणा धुवून छानपैकी त्याला दोनदा धुवून त्याला बाजूला संध्याकाळी जर आपल्याला उद्या करायची आहे तर रात्री तुम्ही भिजून त्या भिजून छानपैकी धुवून त्याला झाकण लावून झाकण ठेवून ठेवून द्या रात्रभरासाठी. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून तुम्हाला एक किलो आलू घेतले आहे तर तुम्हाला एक किलो साबुदाणा घ्यायचा आहे. तर मी एक किलो आलू पूर्ण किसून घेतला आणि त्याचा पूर्ण किस पाडून घेतला. बघा या प्रकारे छानपैकी जाडसर किस करायचा, एकदम बारीक नाही करायचा कारण तो लवकर शिजून जाईल त्या साबुदाण्यामध्ये. त्यामुळे खूप जास्त मोठा असा जाडा किस करायचा आणि त्यामध्ये गरम पाणी करायचं. पहिले गंजामध्ये दोन लिटर पाणी घेऊन घ्यायचं आणि दोन लिटर पाणी गॅसवरती ठेवून द्यायचं. पाण्याला छानपैकी उकळी येऊ द्यायची. दहा मिनटं ठेवायचं तेव्हाच त्याला उकळी येऊन जाईल. दहा मिनटानंतर पाण्याला एकदम उकळी आल्यावर त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे, उपवासासाठी बनवत आहे आपण, तर त्यामध्ये टाकायचं आहे तुम्हाला जिरं आणि सोबतच दोन ते तीन चम्मच, छोटे चम्मच असेल तर चार चम्मच मीठ टाका आणि मोठा चम्मच असेल तर दोन चम्मच मीठ टाकायचं. आणि सोबतच तुम्हाला एक चम्मच थोडं तिखट लागायसाठी तुम्ही हि हिरव्या मिरच्याचा ठेचा किंवा लाल तिखटसुद्धा टाकू शकता. तर मी लाल तिखट टाकलेला आहे. छानपैकी त्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि त्याला छानपैकी राऊंड राऊंड एक दोन वेळा छानपैकी घुमून घ्यायचं. त्यानंतर बघा त्यामध्ये थोडा थोडा काय करायचं, जो साबुदाणा आपण भिजत घातला होता तो साबुदाणा तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी त्यामध्ये थोडा थोडा करून टाकायचा आहे. गंधामध्ये एकसारखे त्याला चमच्याने फिरवत राहायचं आणि सोबतच साबुदाणा पण टाकत जायचा, नाहीतर त्याला काय होईल ते एकदम गंजाला खाली बुडायला लागलं नाही पाहिजे, कोणत्याच प्रकारे ते जळलंसुद्धा नाही पाहिजे, कारण जळल्यावर त्याची टेस्ट एकदम खराब होऊन जाईल. म्हणून त्याला असं राऊंड राऊंड चमच्याने फिरवत राहायचं, पूर्ण साबुदाणा टाकून द्यायचा त्याच्यात. मला गंज थोडा त्यामुळे लहान पडला होता, मी पूर्ण जेव्हा साबुदाणा टाकला, कारण तो साबुदाणा एक किलो साबुदाणा तर एक किलो आलू तर मी दोन किलो साबुदाणा घेतला होता आणि दोन किलो आलूचा किस घेतला होता, त्यामुळे मला तो गंज थोडा छोटा पडला होता. मी त्याला राऊंड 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 फिरवला आणि त्याला थोडा वेळ बघा राऊंड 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 फिरवलं आणि थोडा वेळ त्याला बघितलं. त्यामध्ये आलूचा किस छानपैकी धुवून घ्यायचा, आपल्याकडे आलूचा किस असल्यावर. बघा त्याला एकसारखे एकसारखे घुमवत राहावं लागते, कारण त्याला तुम्ही एकदम असं गॅप देऊन सोडू शकत नाही. आलूचा किस चांगला धुवून घेतला, बघा दोन पाण्यानं धुवून घेतला मी. जो मी तुरंत सकाळी पाडायचा आलूचा किस, रात्री बनवून ठेवायचा नाही, सकाळी वेळेवरती आलू किसायचे आणि त्याचा छानपैकी जाडसर किस पाडायचा. दोन पाण्यानं तो किस पहिले धुवून टाकायचा.
धुवून टाकल्यानंतर तो किस थोडा थोडा करून काय करायचा आपल्याला त्या गंजामध्ये, जेव्हा याला पूर्णपणे थोडंफार साबुदाणा शिजून जातं, दो अर्धवट साबुदाणा शिजल्यावरच त्यामध्ये काय करायचं, तो किस टाकून द्यायचा. जेणेकरून काय होतं ना, थोड्या वेळात पण दहा मिनिटामध्ये हे दोन्ही पण आलूचा किस आणि राहिलेला साबुदाणा दोन्ही मिक्स करून छानपैकी शिजून जातं. बघा पूर्ण ते गंजामध्ये मावत नव्हतं म्हणून मी काय केलं, दुसऱ्या एका वाट्यामध्ये, जर्मनच्या वाट्यामध्ये काढून ठेवला आणि मस्तपैकी दोन्ही पण इकडे दोन गॅसवरती ठेवून दोन्ही इकडे चम्मच फिरवत दोन्ही एक गंजातलं आणि त्या कटोऱ्यातलं सुद्धा छानपैकी शिजवत होते. त्याला तुम्हाला जास्त वेळ लागत नाही, फक्त आणि फक्त पंधरा मिनिटात बनते हे. तर बघा पंधराच मिनिटामध्ये त्याला छानपैकी बघा एकदम मस्त शिजून तयार झालं होतं. त्याला अशी जेव्हा अशी फुडफुडे येतात तेव्हा काय करायचं, गॅस बंद करून द्यायची. गॅस बंद केल्यानंतर लगेच काढायचं आणि थंड होण्याआधी तुम्हाला पटापट ते तुम्हाला पन्नीवर टाकायचं आहे, कापडावर नाही टाकायचं. पन्नी घ्यायची आणि त्यावर छानपैकी थोडंसं तेल लावायचं आणि तेल लावल्यानंतर त्याला उन्हीमध्ये पटापट पसरवायचं. एक चम्मचमध्ये दोन पापड बनतात, खूप मोठे नाही करायचे कारण तळल्यावरती छानपैकी फुलतात. छोटे छोटे पापड करायचे. एवढे पापड करायला मला अर्धा तास लागले होते आणि ही एवढ्या स्पीडनं टाकावं लागते कारण थोडं जरी हे थंड झालं तर काय होतं, जाडसर येतं तर पापड खूप जाडे बनतात, म्हणून तुम्हाला पटापट टाकायला लागेल. आणि उन्हाळ्याचा दिवस होता म्हणून बघा आठ वाजताची गोष्ट तरी ऊन किती जास्त होती. मी खूप स्पीडमध्ये काम करत होती तरी पण खूप जास्त आठ वाजता ऊन लागत होती. त्यामुळे उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे हे सगळं लवकर लवकर करावं लागतं म्हणून मी सकाळच्या वेळी केलं होतं. तर बघा एवढे सारे पापड दोन किलोमध्ये बनवून तयार झाले होते. खूप जास्त पापड बनले होते आणि पटापट पटापट टाकून सकाळच्या वेळी अर्ध्या तासामध्ये मी एकदम मस्त मोकळी झाली. तर बघा अशीच नवीन नवीन पापड रेसिपी सगळं काही बघण्यासाठी तर तुम्हाला करावं लागणार आहे स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब. तर सबस्क्राईब नक्की करत जा. असेच व्हिडिओ मी नेहमी बनवत जाईन आणि वेगवेगळे ब्लॉग तुमच्यासाठी बनवून टाकत जाईल. तर कोणतेही तुम्हाला काही रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारत जा आणि मी तो तो व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट टाईमसुद्धा शेअर करत जाईन. तर बघा पापड टाकून बिलकुल थोडे थोडे राहिलेले आणि बघा नंतर एका दिवसात ते पापड वाळले होते, तरी मी एका दिवसात वाळल्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशीसुद्धा ऊन दिली त्याला. दोन दिवसांना मग त्याला चांगले दोन दिवस वाळू दिले. नंतर बघा ते पापड किती छान पतले पतले आणि छान असे पापड बनवून तयार झालेले आहे. एकदम पांढरे पण आहे, त्यामध्ये मी लाल तिखट टाकलं तरी पण ते खूप जास्त तिखट नव्हतं, त्यामुळे थोडं कढईत तेल घेतलं कारण मी जास्त तेलकट खात नाही, त्यामुळे थोडे दोन तीनच तळायचे होते मला, त्यामुळे थोडं तेल घेतलं आणि मस्त पापड टाकलं. बघा कसा फुलला आहे, वाव, एकदम मस्त असा पापड फुलतो साबुदाण्याचा आणि आलूचा. हे नक्की करून बघत जा कारण खायलासुद्धा एवढा रुचकर आणि एवढा छान लागतो.
तर बघा एक एक पापड मी असे करता करता काय केलं, चार ते पाच पापड तळले, जास्त नाही तळले. आणि टाकल्यानंतर बघा पहिले काय करायचं, एकदम गरम तेलात नाही टाकायचे, थोडं कोमट तेल ठेवायचं, नाहीतर पूर्ण तो जळून जातो. मग थोडा कोमट तेलातच काढायचे हे पापड, जास्त वेळ लागत नाही. एकदा तेल गरम केलं का नंतर कमी गॅस करून कमी करून द्यायचे, नंतर मग थोडे थोडे करून चार ते पाच पापड तुमच्या आरामात निघून जातं. माझ्याकडे मी स्टँड साईडला ठेवलं होतं म्हणून मी हाताने व्हिडिओ बनवते, त्यामुळे काय होत आहे तो कॅमेरा हलत होता, त्यासाठी बस. पण असेच नवीन नवीन तुम्हाला ब्लॉग बघायचे असेल तर सबस्क्राईब करत जा आणि कमेंटमध्ये सांगत जा की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणता बघायचा आहे. मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन रेसिपी नक्की शेअर करणार तुम्हाला. तर बघा त्यानंतर पूर्ण पापड बनवून एकदम मस्त चार पाच पापड बनव तळले मी आणि साईडला ठेवून दिले. त्यावर घेतले दोन तळलेले छानपैकी हिरवे मिरची घेऊन घ्यायचे, किंवा तुम्ही लाल तिखट आणि मीठसुद्धा टाकू शकता, किंवा तळलेले दोन हिरवे मिरचीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर मला हिरवे मिरची आवडतात म्हणून मी दोन तळलेले हिरवे मिरची घेते आणि सोबतच थोडं लाल तिखटसुद्धा टाकलं. एकदम मस्त आणि चटपट खूप छान असं लागत होतं. तर असेच बघा तुम्ही उपासासाठी हे नक्की करू शकता. उन्हाळ्यात बनवून ठेवले तर तुमच्या वर्षभरसुद्धा हे राहू शकतं आणि वर्षभरसुद्धा तुमच्या कामात येतं. उपवासासाठी आपण वर्षभरही याला आपल्याकडे बनवून दोन किलोचे बनवून ठेवले तरी एक वर्ष तुम्हाला आरामात जातं. तर हे नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसे बनले. एकदम छानपैकी कुरकुरे बनले होते, हातात पकडल्यानंतर पूर्ण बारीक व्हायचे, काही कडक ना काही ना, खूप छान असे बनले होते. तर बघा अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि हे पापड एकदम छान असे रुचकर लागतात. वा, एक किती मस्त.